अतिशय पौष्टिक, चटपटीत आणि रसरशीत लोणचं मी मार्च महिन्यामध्ये बनवलं होतं, पण काही कारणामुळे व्हिडिओ एडिट करायचा राहून गेला आणि रेसिपी पण शेअर करायची राहून गेली. तर हा व्हिडिओ सेव्ह करायला विसरू नका, म्हणजे ओली हळद आणि आवळ्याचं जेव्हा season येईल ना तेव्हा तुम्ही हे लोणचं नक्कीच करू शकाल. दोनशे ग्रॅम ओली हळद मी धुवून स्वच्छ साल काढून घेतली आहे आणि किसून घेते आहे. दोनशे ग्रॅम आवळा आणि पन्नास ग्रॅम आलं देखील आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर हे सगळं ना मी मोठ्या किसणीवर किसून घेतलं आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये हे सगळं आपण काढून घेऊया. लोणचं चटपटीत व्हावं आणि ते जास्त काळ टिकावं यासाठी मी इथे दोनशे ग्रॅम लिंब घेतली आहेत, त्याचा देखील रस आपण यावर पिळून घेऊया. दोन मोठे चमचे गूळ घालूया आणि यामध्ये आपण घालूया दोन चमचे मीठ. मीठ तुमच्या चवीनुसार देखील तुम्ही घालू शकता. दोन मोठे चमचे आपल्याला इथे लोणच्याचा मसाला घालायचा आहे. तर इथे मी तयारच मसाला घेतलेला आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडंसं इथे मी टेस्ट करून बघते, झालंय छान, पण थोडासा गोडवा मला कमी वाटला म्हणून मी पुन्हा थोडासा गूळ यामध्ये ॲड केला आहे. लोणच्याला आता आपण फोडणी करून घेऊया. तर कडल्यामध्ये मी दोन पळ्या तेल घातलंय. तेल व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं. यामध्ये घालूया चमचाभर मोहरी. मोहरी तडतडली की गॅस लगेच बंद करायचा. पाव चमचा हिंग घालायचं आणि ही फोडणी व्यवस्थित थंड झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचाभर काश्मीरी लाल मिरची पावडर. तर काश्मीरी लाल मिरचीने ना ह्याला रंग खूप छान येतो. थंड फोडणीच आपल्याला या लोणच्यावर घालून घ्यायची आहे. अगदी कमी वेळात आंबट, गोड, तिखट, चटपटीत आणि तेवढंच पौष्टिक असं हे ओल्या हळदीचं आणि आवळ्याचं आपलं लोणचं तयार झालं आहे. अशाच हेल्दी टेस्टी रेसिपीसाठी मिमीज किचन मराठीला लगेच फॉलो करा.